मित्रांनो, या शेकायला लय थंड वाजती लय. या शेकायला हार पडलाय बघा मित्रांनो. लय थंड वाजते या, मरणाची थंड वाजते मरणाची. हाय शपथ. असं सकाळी सकाळी पण शेकाय पाहिजे, सकाळी उठून, म्हणजे थंडी जाईन सगळी, मग काय वाटायचं नाही जायला कारखान्यावर. असं शेकाय असलं का नाही लय हुडहुडी भरती बाबा सकाळी सकाळी, मरणाची हुडहुडी भरती या, काय सांगायचं. आज तर जर्किंग नव्हतं नेलं, आज इतकी माझी पंचायत झाली ना. जर्किंग धुलंय का? हा मग हाय, म्हणजे उद्या उद्या घालून जायला सकाळ सकाळ. सोनूला म्हणावं जरा थोडं शेक.
काय हो?
गमेला कोण ठेवलंय तिथं?
मी ठेवलं या.
उचलून घेऊन जाईल की.
ते पाणी ठेवलंय तिने, आताच आताच घरात आले.
नाही.
रस्त्याला ठेवलंय तिथे.
आता झाले की मी आतमध्ये झालंय पाच मिनिटं चालले.
अहो, पाणी घेऊन आली घरात का लगेच न्यायचं रस्त्यात.
गाडी लावली, टी व्ही लावून बघायला, मोबाईल कनेक्ट करून बघायचं. ठीक आहे, आमचं घर बघा, थंडीचं वातावरण आहे. तुम्हाला वाजते का थंडी सांगा. चुलीवर शकतोय बाबा. थड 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 कापतोय. लई थंडी लई. लाईट आली, लाईट गेलती मागाशी. ओके, बंद केली लाईट. मोबाईल चार्जिंगला लाव ग. हा
घेऊन जा तुम्हीच लावा, मला हातात काम आहे माझं.
चला मीच लावतो. असं आपलं काम आपणच करावं लागतंय. सात वाजून चाळीस मिनिटं, सात वाजून चाळीस. आला आला का? हा. पाय पण शकतो बाबा, पाय पण लय दुखत, म्हणजे थंड वाजते पायाला बा.
लय थंड वाजती मरणाची. हम्म.